हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्व? तर फायनली तो दिवस आलाय आणि तिकडनं येताना म्हणजे सासरवरून येताना घरी नको वाटतं, म्हणजे नाही का घर घाण होईल, परत तिकडनं आलं की इकडे परत काम भरपूर लागतात, तर असं थोडंसं मिक्स फिलिंग असते. तर पण म्हणजे मम्मीकडून मला तिकडे जाताना नको नको वाटतं, कारण खूप बोर होतं. इकडे आलं की सगळेजण असतात ना, म्हणून खूपच करमतं. आणि मम्मी काहीतरी सकाळपासनं पॅकिंग करत होती माझी, कारण हे विसरेल ते विसरेल, कारण मी हैदराबादला शिफ्ट झाली आहे, तर तिथे काही मसाले भेटतात तर काही मसाले भेटत नाही आणि पीठही चांगले भेटत नाहीत, म्हणून माझी मम्मी पिठापासनं देते. तर इथे पीठ भरणं सुरू होतं, काही मसाले तिने भरलेत पण अर्धं सामान माझं बॅगमध्ये पॅक झालं केव्हाचं. तर येथे माझं लक्की लक्की पण म्हणते की मी पण येते आत्तू तुझ्यासोबत. मी म्हटलं चल, हे तर माझं सगळ्यात आवडीचं राहील गिफ्ट, तर चल म्हटलं तू पण असं पॅक करून तुला पण घेऊन येते एका पोत्यात, चल म्हटलं. तर ती बघा कशी बसली इथे, तिची मस्तीच चाललेली आहे, ती काही येणार नाही तिच्या मम्मीला सोडून, उगी नाटके करते. आणि येथे काही काम करू देत नव्हती ती. मग शेवटी तिला काढून इथे पीठ भरायला सुरुवात केली, कारण तिकडे पीठ चांगलं भेटत नाही आणि मला ज्वारीशिवाय गिळत नाही, म्हणजे जेवणच जात नाही, गिळत नाही म्हणजे जेवण जात नाही. तर इथे मम्मीने ज्वारीचं आणि बाजरीचं पीठही दळून दिलं आहे, गव्हाचंही दिले. आणि लक्कीने जाऊन लागलीच दुसरी हे आणली गोणी की त्यात मी बसते, त्या पोत्यामध्ये सामान भरात तुला, म्हणून दोन दोन पोते घेऊन जाणार आहे बरं का मी. तर येथे एक लक्कीचं पोतं आणि एक पिठाचं पोतं, असे दोन पोते घेऊन जाणार आहे बरं का मी सोबत. तर मस्त इथे माझ्या मम्मीने पॅकिंग करून ठेवली आहे. म्हणजे रात्री माझ्या छोट्या भाऊचा वाढदिवस होता, तर तिकडे जायचं होतं आम्हाला, तिकडे बोलवलेलं. तर म्हटलं लवकरच तयारीला लागलेली मम्मी, काही विसरू नये म्हणून. कोणाकोणाची मम्मी अशीच करते. माझी मम्मी कधीही मला न सांगण्याच्या पहिलं सगळ्या भाज्या निसून सगळं सगळं म्हणजे भाज्यापासनं सगळं जे मला लागतं ते तिला म्हणजे सांगताच ती सगळं देते. मला आंबारी मसाला खूप आवडतो, आता हे देऊ का ते देऊ का विचारते. मी काय बोलणार, नको म्हटलं तरी ती टाकणारच, विचारायचं तिचं काम आहे. आणि मी नको जरी म्हटलं तर ती टाकणार म्हणजे टाकणार. तर बॅगमध्ये मी तिला म्हटलेलं मोसंबी टाकू नकोस मम्मी, तर तिने बॅगमध्ये न सांगताच काहीतर मोसंबी भरून टाकलेलं बॅग भरून, ते दुसऱ्या बॅगमध्ये होतं. तर कोणाकोणाची मम्मी असं जाताना सर्व लेकींना करते तर कमेंट करून सांगा. तर माझी मम्मी तर करते, मला तर वाटतं सर्वांचीच मम्मी करत असेल. तर येथे लक्कीची काय मस्ती संपत नव्हती. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून सांगा. आणि माझ्या जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर माझे असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसंच न जाता प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. भेटू.